पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील तुर्भे येथे एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बारा वर्षीय अंजलीसातपुते हिच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या करण्यात आली. हत्या करणारा आरोपी सतरा वर्षीय असल्याचे समोर आले आहे. तुर्भे पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतले. जुन्या भांडणातून हत्या केल्याची आरोपीने कबुली दिली आहे. मयत आणि आरोपी फोटो काढण्यासाठी तुर्भे येथील डोंगराळ भागात गेले होते. याच ठिकाणी फोटो काढून झाल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि त्या वादातून आरोपीने डोक्यात दगड मारून तिची हत्या केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. पोलीस अधिक तपास करत आहेत.
सर, अ, काय सांगाल, काल एक गुन्हा अ, दाखल झाला होता आणि त्या अनुषंगाने तपास केल्यानंतर अ, मुलीचा मृतदेह डायरेक्ट समोर आला, नेमकं काय प्रकरण आहे?
अ, तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल अ, दिनांक पंचवीस चार रोजी अ, संध्याकाळी नऊ वाजताच्या दरम्यान अम, एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची बारा वर्षाची मुलगी आहे, तिचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे. त्याप्रमाणे तुर्भे पोलीस स्टेशन येथे अ, दोनशे ऑब्लिक पंचवीसप्रमाणे हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान रात्री साडे अकरा वाजता अ, त्यांच्या नातेवाईकांनाच त्या अ, मुलगी अ, बेशुद्ध अवस्थेत मिळाल्यामुळे त्यांनी ती डी वाय पाटील हॉस्पिटल येथे ॲडमिट केली होती. त्यानंतर कळल्यानंतर आमचे पोलीस अ, अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले होते. त्यानंतर संपूर्ण अ, वरिष्ठांना या गोष्टीची माहिती देऊन संपूर्ण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी, ए सी पीज यांनी संपूर्ण रात्रभर या गुन्ह्याचा सखोल तपास केला, घटनास्थळाला भेट दिली आणि ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक सतरा वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या मुलीवरती त्यांनी तिच्या तोंडावरती दोन दगड मारून तिचा खून केला असल्याचे निष्पन्न झालेलं आहे.